परभणी जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या बदल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष असून महसूल कर्मचारी संघटनेने याला विरोध करत थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. विशेष म्हणजे या बदल्यांच्या विरोधात 7 कर्मचाऱ्यांनी थेट मॅटमध्ये धाव घेत या बदल्यांच्या विरोधात आपली बाजू मांडली आहे. परभणीच्या गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी देखील कर्मचाऱ्यांच्या तक्रारी पाहता आयुक्तांकडे या प्रकरणाची तक्रार दिली आणि यावर आयुक्तांनी 4 सदस्य समिती नेमून याच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर अशाच एका त्रस्त महसूल कर्मचाऱ्यांशी DLPने बातचीत केली आहे.
नमस्कार, मी श्रीमती ज्योती अशोक पगारे, सहाय्यक महसूल अधिकारी असून तालुका सोनपेठ येथे माझी नियुक्ती आहे आणि प्रतिनियुक्ती मी पूर्णा येथे 2019पासून ते आजवर 2025पर्यंत कार्यरत आहे. मागील वर्षी 2024ला विधानसभा निवडणुकीचे कामकाज पार पाडत असताना मला 26 एप्रिलला मेजर अटॅक आलेला आहे. त्या अटॅकमधून मी खूप म्हणजे वाचली आहे, मी वाचलेली आहे आणि माझी हार्ट सर्जरी झालेली आहे. त्यानंतर मी बरेच महिने रजेवर होते. आता रजा शिल्लक नसल्या कारणाने मी आता ड्युटी कशी करू या विचारानं मी सतत टेन्शनमध्ये होते. त्यानंतर मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना स्वतः जाऊन भेटले, त्यांना माझी मेडिकल फाईल दिली, डॉक्टरचे प्रमाणपत्र दिले आणि कळकळीची विनंती केली की साहेब, मला कुठंतरी इथं परभणीला घ्या, आज माझी इतकी कंडिशन खराब आहे, माझी अवस्था आता अपडाऊन करण्याची नाही आहे, मला इथं घ्या, माझी हार्ट सर्जरी झालेली आहे. त्यांना कळकळीची विनंती केली, त्यांनी बघूत करूत म्हणून शब्द दिला. त्याच्यानंतर पुन्हा 6 महिने मी वाट पाहिली आणि आता जूनमध्ये बदल्या होतात म्हणून मी परत त्यांना भेटायला गेले, तर ते करूत करूत बघूत म्हणून त्यांनी परत शब्द दिला. तर मी बेफिकीर होते की या बदल्यामध्ये मी त्या नियमामध्ये बसत आहे आणि माझी बदली आता नक्कीच होईल या आशेनं मी वाट बघत होते. पण या बदल्यामध्ये माझं बदलीमध्ये नाव नाही आलेलं आहे आणि माझी एवढी वाईट कंडिशन असताना देखील माझ्यावर हा इतका मोठा अन्याय झालेला आहे. ज्यांचं नियमात बसत नाही, ज्यांचा अवधी पण पूर्ण झालेला नाही, अशा कर्मचाऱ्यांची बदली केलेली आहेत आणि माझ्यासारख्या महिलेची आज एवढी नाजूक कंडिशन असून सुद्धा मला बदलीमध्ये नाव घेतलेलं नाही आहे. हा माझ्यावर खूप मोठा झालेला अन्याय आहे. या संबंधित आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेबांनी जे पाऊल उचलून जे आयुक्तांना तक्रार दिलेली आहे ती एकदम योग्य स्वरूपाची आहे. त्यांनी आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी जे पाऊल उचललं तर आमदार साहेब, मी आपले खूप खूप आभार व्यक्त करते. आपण आमच्यासाठी जे काही पाऊल उचललं, धन्यवाद आमदार साहेब, मी आपली एकदम ऋणी आहे, आभार मानते आपले. आणि नानासाहेब भेंडेकर आमचे अध्यक्ष, प्रकाश गोरे सर यांनी देखील आमच्यासाठी खूप तळमळीनं सहकार्य करून पाऊल उचललेले. मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.